नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण शिक्षक दिनानिमित्त मराठी भाषण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व शिक्षक, आजचे प्रमुख पाहुणे आणि माझे मित्र, तुम्हा सर्वांना माझ्या वतीने शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझे नाव अथर्व आहे आणि मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की आज शिक्षक दिन आहे आणि आज सर्व शिक्षकांच्या स्मरणार्थ येथे जमलो आहोत. म्हणूनच मी जास्त वेळ न घेता शिक्षक दिनाविषयी माझे विचार व्यक्त करू इच्छितो. शिक्षक हे ज्याला आपण गुरु म्हणतो, काही ह्याचे कारण काय आहे? गुरु ह्या शब्दाचा अर्थ अंधकारापासून प्रकाशाकडे मार्गदर्शन करणारा असा ह्या गुरुचा अर्थ असतो. आपण सर्वांनी अनुभवलं आहे की आपल्या जीवनात शिक्षकाचे काय महत्त्व आहे. ते आपल्याला अंधकारमय जीवनातून प्रकाशाकडे नेण्याचं महत्त्वाचं कार्य करत असतात, आपल्या जीवनाला प्रकाश देत असतात. शिक्षकांनी आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षणी आपल्याला शिकवण्यासाठी प्रेरणा घेतलेली असते. ते आपल्या जबाबदारीमध्ये सज्ज असतात आणि सदैव आपल्याला उपयुक्त दिशा देतात. जीवनाच्या दरम्यान ते आपल्याला खूप मार्गदर्शन असे करत असतात. पृथ्वीवरील सर्व कागद, जंगलातील सर्व झाडांचे लाकूड एकत्र करून सर्व समुद्राच्या पाण्यापासून शाई बनवली तर गुरुचा महिमा लिहिण्यास ते कागद आणि शाई कमी पडेल. गुरूंचा महिमा शब्दात वर्णन करणे अवघडच नाही तर अशक्य आहे, असा गुरुचा महिमा आहे. म्हणूनच शिक्षकाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सर्वोत्तम आणि खरा मार्ग म्हणजे त्यांचा नेहमी आदर करणे. आपल्या आईवडिलाकडून आपल्याला आयुष्य मिळतं, पण ते आयुष्य कसं जगावं हे शिक्षकापेक्षा कुणीच सांगू शकत नाही. आपल्या पालकानंतर आपल्या यशाचे संपूर्ण श्रेय आपल्या शिक्षकांना जाते, कारण आपल्या मेहनतीबरोबरच ते त्यांच्या मेहनतीचे फळ आहे. शिक्षक म्हणजे आपल्या जीवनाचा तो दिवा जो स्वतः जळतो आणि आपल्या आजूबाजूला पसरलेल्या अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश भरतो. आपण आपल्या शिक्षकांची बाजू सोडू शकतो, परंतु शिक्षक कधीही आपली बाजू सोडत नाहीत. आता मी माझे बोलणे इथेच थांबवू इच्छितो. माझे इतके लक्षपूर्वक ऐकल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा खूप खूप ऋणी आहे. मी सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद. आज आपण शिक्षक दिनानिमित्त मराठी छोटेसे भाषण पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.